शब्दांचे हे विश्व वेगळे, क्षणाक्षणाला साद घालते.
कधी साजिरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते.
नव्या नव्या या वाटेवरती जगा वेगळी कथा रंगते.
पदर धुक्याचा शोधित असता कवितेचे पाऊल वाजते.
वाचू आनंदे, वाचू आनंदे, पुस्तकातले अंतरंग हे वाचू स्वानंदे, वाचू आनंदे.
नमस्कार. वाचू आनंदेच्या या भागात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मराठी साहित्य विश्वातल्या आद्य स्त्रीवादी लेखिका म्हणून प्रख्यात असलेल्या मालतीताई बेडेकर यांच्या साहित्याचं वाचन आज आपण या भागातनं करणार आहोत. मालतीताईंनी वेगवेगळ्या प्रकारचं लेखन केलं. स्त्रीवादी साहित्य अगदी प्रखरपणे मांडलं सुद्धा, कधी कधी त्याला हळूवार शब्दांचे हुंकार सुद्धा दिले. त्यांच्या वडिलांवरच लिहिलेली त्यांनी खरे मास्तर ही कादंबरी खूप गाजली. त्याबरोबर वेगवेगळ्या प्रकारचं समीक्षात्मक वैचारिक लेखनही प्रसिद्ध झालं. बीके श्रद्धा म्हणजे बीके म्हणजे बाळूताई खरे असं त्यांचं पहिलं नाव. श्रद्धा, कटुसत्यवादिनी, विभावरी शिरूरकर अशा टोपण नावांनी त्यांनी भरपूर लेखन केलं. त्यांच्या अनेक कादंबऱ्यांचं गुजरातीमध्ये भाषांतर सुद्धा झालं. अशा मालतीताई बेडेकर यांच्या साहित्याचं वाचन करण्यासाठी आज आपल्याबरोबर आहेत सुप्रसिद्ध अभिनेत्री शर्वरी पाटणकर आणि प्रख्यात अभिनेत्री अनिता दाते केळकर. नमस्कार.
नमस्कार.
आपल्या दोघींचंही स्वागत आहे वाचू आनंदेमध्ये. पुन्हा एकदा मालतीताईंचं साहित्य वाचनासाठी आपण घेणार आहोत.
हम्म.
मागच्या भागामध्ये आपण कळ्यांचे निश्वास या त्यांच्या कथासंग्रहातल्या काही कथा वाचलेल्या होत्या आणि आज म्हणजे समीक्षात्मक असेल, वैचारिक असेल, कादंबऱ्या असतील, अशा वेगवेगळ्या प्रकारचं लेखन करताना त्यातनं स्त्री ही भूमिका त्यांनी खूप छान मांडलेली आहे, त्याला वेगवेगळी रूपकं दिलेली आहेत आणि आजही या काळामध्ये सुद्धा आपल्याला ते विचार पटतात किंवा असं वाटतं आजूबाजूला आपल्या हेच सगळं घडतंय की काय असा प्रश्नही निर्माण होतो. त्यातलंच त्यांचं एक वैचारिक लेखन प्रकारातलं मनस्विनीचे चिंतन हा हे जे पुस्तक आलं तर त्यातला काही भाग आता आपण वाचणार आहोत.
हम्म.
वाचूया.
मनस्विनीचं चिंतन. वल्लरीनं मला सारजा पळून गेल्याचं सांगितलं तेव्हा माझा विश्वासच बसेना. चांगली हसरी खेळकर मनमोकळीशी मुलगी वाटायची. अगदी पळून जाईपर्यंत तिच्या मनाचा पत्ता लागू नये.
आश्चर्यच आहे. पण आश्चर्य कसलं? हे वयच स्वप्नाळू. या स्वप्नाळूपणाचा एक भाग म्हणजे जसं दाखवायचं तसं मनात नसायचं. काहीसं खोटं पण या वयात येतं. मला वाटतं फार तर खोटेपणा न म्हणता झाकपाक म्हटलं तर मनात जे चालायचं ते कसं बोलणार? आणि अनुभव नसलेल्या मनात पंख लावून कल्पना करीत बसणाऱ्या मनात काय काय किती येईल? ते किती भयंकर, किती गोंडस, किती बंडखोर, किती गोंधळाचं असेल हे कसं सांगणार? मला तर कित्येकदा असहाय्यच वाटायचं. ही वल्लरी नि हा तरू कित्येक शब्द बोलायला लागले तेव्हा मनाचा आरसा किती स्वच्छ होता त्यांचा. मला ती मनं कळत होती पुरी, पण त्यांची शब्दसंपत्ती वाढत गेली. जीवनाच्या गुंतागुंतीचं थोडं थोडं अमृत नि विष स्पर्शू लागलं आणि त्यांच्या मनाचे आरसे मला अंधुक झाले. आता आता तर वाटतंय काय बरं चालतं त्यांच्या मनात. मग मी माझं पंधरा सोळाचं वय आठवते आणि विचार करीत राहते, हे असंच चालत असेल. कधी कधी वल्लरी विनाकारण चिडते, विनाकारणच रडायला लागते. इतकी हळूवार पूर्वी नव्हती ती. आणि तरूचं तर मला असं कधीच दिसलं नाही की मला कळलं नाही कोण जाणे. मनमोकळेपणाला पडलेला पायबंद आणि असाच स्वैर स्वप्नाळूपणा यामुळेच वल्लरीच्या आवतभवत तिला खूपत असावी. पुढचं सारं अनिश्चित, झंझावातात जणू सापडलं असल्यानं तिला व्यर्थता वाटत असावी. एखाद्या दिवशी ती इतकी गबाळेपणा करते, जिंजा पसरते, कसे तरी कपडे घालते, जणू ती कोणत्या तरी तिला विरोध करणाऱ्या शक्तीला आव्हान देते. नाही मला चांगलं दिसायचं, मला हवी तशी मी वागेन. हो, माझं सुद्धा असंच होईल. अनिरुद्धच्या थंडपणाकडे पाहून आईबाबा म्हणायचे सुद्धा, पण तुझ्या नाकावर माशी सुद्धा बसत नाही, कसं व्हायचं अशानं तुझं? पण माझं स्वप्नाळू पण संपलं. मी हळूहळू अनेक माशा नाकावर बसल्या तरी मी हातही उचलीत नाही आता. मुलं सुद्धा स्वप्नाळू नसतात असं थोडंच आहे. माझा भाऊ अनिरुद्ध काय कमी स्वप्नाळू होता? पण त्याला स्पष्ट दिसत होतं आपल्याला नोकरी, धंदा, पैसा मिळवायचा आहे, ते अगत्याचं आहे. ती स्वप्न तो पाही. म्हणजे तसं म्हटलं तर स्वप्नापेक्षा सत्यच समोर होतं त्याच्या. आणि माझ्या, मी आपली शिकत होते आणि मनाच्या एका कोपऱ्यात सतत जाणीव होती ती लग्नाची.
एक कोणीतरी नवरा, कोण कुठला कसा असेल, आणि मग हे शिकते ते सगळा गोंधळ डोक्यात. सारखं लग्न आणि पुढच्या आयुष्याची मुलगी म्हणून दिली जाणारी जाणीव यांचाच गोंधळ होता तो सारा. यानं चीड, राग, अश्रू असंच वल्लरीचं होत असेल. माझं स्वप्नाळूपण सुरू झालं नव्हतं तेव्हा बागडत्या वयात चांदणं, झुळझुळणारं पाणी, माना डोलवीत खिदळत असलेली झाडं, कशा कशाकडे माझी नजर लागली नव्हती. पण हे स्वप्नाळूपण सुरू झालं आणि माझ्यात अणुरेणू मोहरतात असं मला वाटायला लागलं. मी चित्र काढायला लागले, माझी मैत्रीण कविता करायला लागली. चांदण्यानं तर आम्ही इतक्या हळूवार होत होतो, कसली हुरहुर लागे कुणाला माहीत. तारुण्याच्या या उंबऱ्यावर मला वाटतं कितीतरी फत्तर अंतःकरणांनाही कलांचा स्पर्श होऊन जातो. कलांचा जन्म तारुण्यातूनच तर नसेल. हळुवारपणा, नकलीपणा, नखरेलपणा, खोटेपणा, उन्माद, बेबंदपणा, सारा सारा या कलांचा जन्म देणारा भावनांचा फुटवा. स्वप्नाळूपणात हेही असतं. त्यात काय वाईट आहे? वल्लरी तरूचं सुद्धा असंच झालं. नाही, होत आहे अजून. आज फ्लूट वाजवतील, उद्या फिडल हवं म्हणतील. तरू हुबेहूब समोर बसलेल्या माणसाची छबी रेखाटतो. पण हे याचं टिकेल का? किती चौढव. बाकी जीवन अंकुरलं, पहिली दोन पानं फुटली तरी ती गळतात, पण वृक्ष वाढतच असतो. मी तरी कुठं कशाला चिकटून राहिले. साऱ्या कलांचे अंकुर पार गळून पडले. स्वप्नाळूपण तर केव्हाच संपलं. माझ्या स्वप्नाळूपणाची जी तऱ्हा तीच वल्लरीची दिसते मला. पण ही सारजा, हिच्या स्वप्नाळूपणानं ती पळून गेली. पण असते खरी स्वप्नाळू मुलींची मोठी गुंतागुंत. स्वप्नाळूपणाचे किती प्रकार दिसतात मुलींचे. ज्यांना शिक्षण नाही, संस्कार लोपलेले, अशांचं स्वप्नाळूपण तर फारच धोक्याचं. यातही काही खचून बसतात तर काही भलत्या साहसी होतात. आमच्या स्वतंत्रतेला आडबंद पडतात काय, मग सारं कोलमडूनच टाकतील असं म्हणून साहस करायला काही निघतात आणि मग सारजेसारखं साहस करतात. अंधारातही उडी घेतात त्या. पण शाळातून शिकणाऱ्या मुलीतही किती तऱ्हा. कित्येक आमच्या वल्लरीसारख्या एकट्या फिरतील, एकट्याच आपल्या कल्पना विश्वात दंग होतील, देहाबद्दल बेफिकिरी दाखवतील. आकर्षण करून घेणं हे आमचं जीवित कार्य नाहीच असं जणू आव्हान देतील गबाळेपणानं. पण त्यांच्या मनाच्या कोपऱ्यात काहीतरी असतं अस्पष्ट.
त्याला शरण जाण्याखेरीज गती आहे की नाही हे त्यांना कळत नाही. पण ज्यांना कळतं त्यांची शरणागतीतही सत्व टिकून धरण्याची धडपड चालते. लग्न केलं तरी जास्तीत जास्त स्वतंत्रतेने आपलाही जीवनक्रम चोखाळता यावा ही त्यांच्या बुद्धीची धडपड असते. त्यामुळे लग्नाच्या जीवनात उधळून जाणार नाहीत अशाच मेखा त्या पाहून ठेवतात. शिक्षकाचा धंदा, नर्सिंग, चित्रकला, गाणं वाजवणं अशासारख्या आणखी काही गुंतवणुकी त्या पक्क्या करतात. खरंच सोळाव्या वर्षातलं स्वप्नाळूपण किती गुंतागुंतीचं. क्षमेनं इतकी बक्षिसं पटकवली, स्कॉलरशिपा मिळवल्या आणि अखेर लग्न करायला घातलं आईवडिलांनी. चांगलं स्थळ घरी चालून आलंय म्हणून साऱ्या आशा आकांक्षा गडगडल्या. त्या ढिगाऱ्यात सापडलेल्या क्षमेची विचारशक्ती जणू हरपली आणि सदैव वर येणारी मुलगी कॉलेजच्या पहिल्या वर्षात नापास झाली. उलट चित्रानं आपलं जीवन एका पुरुषाला अर्पण करण्याखेरीज आपल्याला दुसरं भविष्य नाही हे पत्करलं. ती खचली, पण त्या खचण्यातून तिला स्त्री देहाच्या सामर्थ्याची जाणीव झाली. त्याच देहाची दोन वर्षापूर्वी तिला वयात येण्याच्या सुमारास किळस वाटली होती. त्या देहात झुळवण्याचं सामर्थ्य आहे हे तिला कळलं. तिला त्याच देहाबद्दल अहंकार उत्पन्न झाला. एका पुरुषाशी जीवन बांधून मी पांगुळणार या विचारानं खचलेल्या तिला पुरुष दिपवून टाकीत होते. त्यांच्या दडपण नसलेल्या मनमोकळ्या संचाराचा तिला मत्सर वाटत होता. तिला पुरुषाची भीती वाटत होती. त्यांच्या रोखून बघण्याचा एकीकडे राग येत होता, पण स्त्री देहाच्या सामर्थ्याची जाणीव झाल्याबरोबर एकीकडे राग आला तरी आपल्याकडे बघावं अशा आकर्षक आपण आहोत या आत्मगौरवानं ती टवटवीत झाली. बहुतेक मुलींचं हे होतंच. खचण्याबरोबरच त्यांना हीही एक जाणीव आत्मगौरव करून देते. कित्येकींची मजल केवळ आत्मगौरव पोचण्यापर्यंतच असते, तर कित्येक जरा पुढे जातात, आपल्या देहाचं आपल्याला हवं तेवढं दर्शन घडवायला आणि आकर्षण करून घ्यायला त्या उत्सुक असतात. आकर्षण केला गेलेला तरुण जर समोर आला आणि प्रतिसाद देऊ लागला तर त्या आक्रसून त्याचा तिरस्कार करतात. काही साहसी मुली आक्रसून न जाता त्यांच्या नजरेला नजर देऊन पुढील खेळ उत्सुकतेनं पाहू लागतात. मोठी गमतीची मनं असतात यापैकी काहींची.
वाचू आनंदे.
तुझे ओज चातुर्य तुझी ही धडाडी, आकाश पाठीवरी झेप वेडी.
मनातील स्वप्ने साकार करता तुझ्यातील स्वत्वास येते उभारी. तुझे चांदण्यांचे आकाश हळवे तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी. तुझे चंद्र तारे उजळती मनाना तू सावित्री होतेस.
स्वतः उभ्या केलेल्या उद्योग व्यवसायाच्या माध्यमातून स्वतःसाठी नवी क्षितिजे शोधणाऱ्या स्त्रियांच्या मुलाखतींवर आधारित मालिका डी पी म्हैसकर फाउंडेशन प्रस्तुत आकाश पेलताना.
प्रसारण दर शनिवारी रात्री साडेआठ वाजता आणि पुनःप्रसारण दर शनिवारी सकाळी दहा वाजता Sahyadri वाहिनीवर.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद.
अनवट स्वाद, लोकल ते ग्लोबल, चविष्ट खाद्यपदार्थांची लज्जतदार आणि स्वादिष्ट यात्रा, सोबत उत्कृष्ट आणि अनुभवी मार्गदर्शक.
त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद.
अनवट स्वाद प्रसारण दर सोमवार आणि मंगळवारी सकाळी साडे अकरा आणि सायंकाळी चार वाजता दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीवर.
जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद,
Sahyadri वाहिनीच्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवरही हे प्रसारण आपल्यासाठी उपलब्ध आहे.
अनवट स्वाद.
येता पिकाले बहर, शिवार झालं हरभर. येता मातीचा हा गंध, मनी आनंद लहर. आनंदाची लहर मनात फुलवणारी, मातेसमान असणारी ही काळी आई, या काळ्या आईच्या लेकरांसाठी माहितीपूर्ण कार्यक्रम आमची माती आमची माणसं. नवीन तंत्रज्ञान, नवीन संशोधन, शेतकऱ्यांना होईल नव्या जगाची ओळख. प्रगतीच्या दिशेने एक पाऊल आपल्या माणसाचं, आपल्या मातीतलं आमची माती आमची माणसं. प्रसारण सोमवार ते शुक्रवार सायंकाळी साडेसहा वाजता फक्त Sahyadri वाहिनीवर.
जाणून घेऊया आपल्या जवळपास घडणाऱ्या घटनांचं विश्लेषण, त्यामागील असणारी वास्तविकता, तसंच विविध विषयांवरील तज्ज्ञ मंडळींची मतं, फक्त आपल्या हॅलो Sahyadri या कार्यक्रमात. प्रत्येक सोमवार आणि शुक्रवार दुपारी बारा वाजता आणि पुनःप्रसारण रात्री अकरा वाजता, फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
वाचू आनंदे.
तिचं भावविश्व उलगडलेलं आहे याच्यामध्ये. <laughs> आणि त्यांच्या प्रत्येक लेखनातनं, म्हणजे त्यांनी केलेल्या लेखनातनं बऱ्यापैकी भावना विश्व, कल्पना विश्व या विषयांचीच मांडणी केलेली दिसून येते आपल्याला. म्हणजे त्यांच्या अनेक सहा कादंबऱ्या त्यांनी लिहिल्या, त्यातल्या काही कादंबऱ्यांचं गुजरातीमध्ये भाषांतर सुद्धा झालेलं आहे.
आता मगाशी खरे मास्तर या कादंबरीचा मी जसा उल्लेख केला तसा विरलेले स्वप्न ही त्यांची कादंबरी सुद्धा खूप प्रसिद्ध झाली, लोकांना ती आवडली, वाचायला आवडली. त्यातलं एक कल्पना विश्व वेगळं होतं आणि त्याचं जे दिग्दर्शन केलेलं आपण म्हणूया त्या कादंबरीचं, ते एका वेगळ्या प्रकारे केलेलं, म्हणजे प्रत्येक पात्र आपलं मनोगत सांगत सांगत ती कादंबरी उलगडत जाते. तर त्यातलंच एक वैशाख नावाचं पात्र आहे आणि ते काय सांगतंय आपल्याला या कादंबरीच्या माध्यमातून ते आता आपण वाचूया.
विरलेले स्वप्न. शक्य नाही झोप येणं. रात्रीचे दोन वाजलेत, पण या अंधारात माझं दबलेलं अंतःकरण अधिकच गुदमरून जाऊ पाहतंय. मनुष्याच्या गुणांवर व प्रयत्नवादावर त्याच्या आयुष्याचं सुवर्ण मंदिर उभं राहायचं असतं, असं कानी कपाळी लहानपणापासून जे ते ओरडत आलेत. माझा विश्वास नाही त्यावर. अत्यंत श्रद्धाळूपणाने असल्या बोलण्यावर विश्वास ठेवून मी वाट चालत आलो. जोपर्यंत ही युनिव्हर्सिटीची चक्र निव्वळ पक्षपाताची धार लावून फिरत आहेत तोपर्यंत नुसत्या प्रयत्नवादाचे पोवाडे गाण्यात काहीही अर्थ नाही. एक जात सगळ्या प्रोफेसरांनी माझ्या बुद्धीचं आणि प्रयत्नांचं अभिनंदन केलेलं मला आठवतंय. पण वशिल्यावर परीक्षकांचे आसन पटकावणारे व जातीभेदाचे रंगीबेरंगी चष्मे घातलेले लायक नालायक लोक जोपर्यंत आमची नशिबं मुठीत धरून बसलेत तोपर्यंत आमच्या प्रयत्नवादाची फसगत अशीच व्हायची. कोणत्या घोड्याला रेस जिंकायला लावायचं हे जोपर्यंत जॉकीनं ठरवायचंय तोपर्यंत घोड्याची तडफ, हुशारी, चापल्य काही उपयोगी पडणार नाही. शेवटची परीक्षा ही आयुष्यातील संक्रमणाची अवस्था. ह्यावेळी कुठला तरी एखादा मठ्ठ पोरगा येतो आणि केवळ जातीच्या नाहीतर वशिल्याच्या जोरावर पुढे घुसून दुसऱ्याच्या नशिबाचं मातेरं करून जातो. मला या सगळ्याचा अर्थच कळत नाही. माझ्या अल्पबुद्धीनं आई वडिलांच्या सावलीत मी उभी केलेली मनोराज्य खलास झाली. श्रीमंताचा मुलगा म्हणून कितीही गोष्टी मी केल्या तरी माझ्या कर्तबगारीनं काही प्राप्त केल्याचं समाधान मला मिळणार नाही. जीव उठून जाण्या इतका कंटाळा आलाय मला. काय हे सभोवतालचं वातावरण, तेच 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 जीवन. कोणाला डोळे उघडून बघावंसं वाटत नाही. दररोज सकाळी उठून जीविताचा गाडा पुढे ढकलायचा. आणि शिणभाग नाहीसा होण्यासाठी करमणूक कोणती, तर असेच चार गप्पीदास जमा करायचे. त्यात सगळ्या ओळखी अनोळखीच्या लोकांना भरडून काढायचं, त्यांचे वाभाडे काढायचे. शेवटी कोणातरी पोरीबाळींचा विषय काढून जिभेला स्वैर नाचू द्यायचे. दिवसचे दिवस, महिनेच्या महिने जातात याच कामात. पण कुणा एकालाही आपल्या हृदयात चाललेलं स्पंदन ऐकण्याची वा ऐकवण्याची इच्छा नाही. मला कित्येकदा कळत नाहीसं होतं, या उकिरड्यात आम्ही का लोळतोय? सगळ्या गोष्टींबद्दल असमाधान. मग यातून मार्ग काय?
की अशाच एकेका दिवसाच्या फुलबाज्या उडवून आयुष्य संपवायचं? कित्येकदा या असल्या जीवनाचा कमालीचा तिटकारा येऊन अत्यंत निराशेच्या त्वेषानेच मी या उकिरड्यात लोळायला लागतो. पण दुसऱ्या क्षणी असं वाटतं की हे मनाचं असमाधान अशा लाचारपणाने, उदासीनपणाने, या शैथिल्याने गाडून टाकणाऱ्या या सगळ्या लोकांच्या व स्वतःच्याही चिता पेटवाव्या जिवंत, म्हणजे लांबच्या लांब आयुष्य कंठीत बसण्याचा ताण तरी नको मनाला. असल्या खुळचट गोष्टींचा वर्तमानपत्रातून ओरडा. काय तर म्हणे सभागृहामध्ये स्त्रिया उभ्या राहिल्या तरी त्यांच्याकडे कुणी लक्ष दिलं नाही, त्यांना उभं राहून व्याख्यान ऐकावं लागलं आणि कॉलेजचे मुलगे बायकांच्या अंगाला अंग घासून जात होते. तिथं गर्दी कोण, अमुक अमुकचे व्याख्यान, सगळ्यांची अंतःकरणं अमुक अमुकनी वेधून घेतलेली. अशा वेळी शेजारी कोण आहे इकडे सुद्धा आमचं लक्ष नव्हतं. कुणीकडून तरी व्याख्यात्यांना पाहण्याची आणि त्यांचे शब्द ऐकण्याची उत्सुकता. पण एकंदरीत मी पाहतो या बायकांची स्त्रीत्वाची जाणीव क्षणभर सुद्धा जाऊ शकत नाही आणि आम्ही त्यांच्या जाणीवेला भरच देतो. तुम्हाला सगळं पाहिजे, पुरुषांशी सगळ्या बाबतीत समानतेचा झगडा करायला हवा, मग त्यांच्या इतकं सोसायचीही तयारी हवी मनाची. स्त्री दाक्षिण्याची भलत्या गोष्टीत अपेक्षा करणं सुद्धा वेडगळपणाचं आहे. मला पुष्कळ वेळा वाटतं की या स्त्री दाक्षिण्याच्या नावाखाली चाललेला ढोंगीपणा या बायकांना कळत तरी नसावा किंवा त्यानेच त्यांची तृप्ती होत असावी. स्त्रिया पूज्य आहेत असं म्हणून काहींनी त्यांना कायमच्या घरात डांबून अप्रत्यक्ष सुलतानशाही गाजवावी आणि दुसऱ्यांनी वरवर स्त्री दाक्षिण्य दाखवून अंतरंगात मात्र स्त्री जातीबद्दल हीनपणाची भावना दडवून ठेवावी. कोणताही स्त्री दाक्षिण्याचा प्रकार घ्या, त्यात स्त्रीबद्दल कमीपणाच मनात दडलेला असतो. हे लादलेलं आणि कुजलेलं स्त्री दाक्षिण्य यानेच जर आमचा स्त्री समाज खुश राहणार असेल तर खऱ्या व्यक्तित्वाची किंमत ओळखून त्यांचा विकास व्हायला किती वर्ष लागणार आहेत कोण जाणे. आईला वाटतं एकदा मी संसाराच्या खुंटाला स्वतःला बांधून घेऊन जन्मभर घेरी येईपर्यंत फिरत राहावं. मला हीच कल्पना असह्य होते. आपल्यातील वधूवरांना निवडीचं क्षेत्र किती मर्यादित आहे. जातीची बंधनं तर आहेतच, पण एकजातीयातही कमी अधिक सधनतेमुळे निवडीचं क्षेत्र कितीतरी संकुचित होत जातं. स्त्री पुरुषाला एकमेकांबद्दल वाटणारं आकर्षण हा विवाहाला पुरेसा बंध होतच नाही. नुसत्या आकर्षणावर विश्वास ठेवून वधूनं गरीब वराची निवड करणं म्हणजे व्यावहारिक दृष्टीला पारखं असणं असंच समजलं जातं. पण व्यावहारिक दृष्टी म्हणजे तरी काय?
श्रीमंती पाहण्याची दृष्टी. त्यामुळे कित्येक वेळा नव्हे बहुतेक वेळा ही व्यावहारिक दृष्टी आपल्या निवडीचं क्षेत्र अत्यंत आकुंचित करीत जाते. मग स्त्री आपल्याला आवडणारा सहचर न निवडता सांपत्तिकदृष्ट्या स्थिरस्थावर असलेला सहचर निवडते. ही लग्न सामाजिक दर्जा किंवा पैसा यांच्याशीच होतात आणि हे सर्वांना कळत असतं. मन किंवा गुण यापेक्षाही पैशानं जी विशिष्ट राहणी बनत जाते ती आपल्याला सोयीची आहे हे पाहिलं जातं. ती विशिष्ट राहणी किंवा तो सामाजिक दर्जा दरिद्राला नको असतो किंवा त्याला तो पाळता येणार नाही असं थोडंच आहे, पण आर्थिक विषमतेमुळे त्याला ती गोष्ट अशक्यप्राय होऊन बसते. सांपत्तिक विषमतेमुळे झालेले विजोड विवाह गुणांच्या दृष्टीनं सकस प्रजा निर्माण करू शकत नाहीत. मी हे प्रकार इतके पाहिलेत की त्याच त्या मेळात जाऊन बसण्याचा मोह मला होत नाही.
वाचू आनंदे.
क्रीडा विश्वातील ताज्या घडामोडींवर आधारित कार्यक्रम क्रीडांगण.
क्रीडांगण प्रसारण दर मंगळवारी सायंकाळी सहा वाजता आणि पुन्हा प्रसारण दर बुधवारी सकाळी साडेनऊ वाजता फक्त Sahyadri वाहिनीवर.
म्हणतात ना, आरोग्यम धनसंपदा, म्हणजेच आरोग्य हीच खरी संपत्ती. तेव्हा जाणून घेऊया आपल्या आरोग्याशी निगडीत समस्या आणि त्यावरील तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला. पण कुठे? तर आपल्या आवडत्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे आरोग्य संपदा. तर बघायला विसरू नका आरोग्य संपदा, प्रत्येक बुधवार आणि शनिवार दुपारी बारा वाजता, पुन्हा प्रसारण रात्री अकरा वाजता, फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
मराठी विज्ञान परिषद प्रस्तुत विज्ञानम जनहिताय.
जीवन नामक अजब रसायन गुणी तसेच महान, जलग्रहाच्या जीवसृष्टीला अनमोल असे वरदान.
शुक्र तारा आहे की ग्रह आहे?
फोडणी देण्याआधी कढई का विसळून घ्यायची?
ए आय म्हणजे काय? Artificial intelligence.
नवलकथा ह्या नसती साऱ्या सहज शुद्ध हे ज्ञान. आम्ही दोघेही गाडीत असलो तरी आम्ही दोघेही गाडी न चालवता गाडी आपोआप जाणार म्हणे.
तर्क सुसंगत विचारसरणी म्हणजे वैज्ञानिक दृष्टिकोन.
अजब जगातील सत्य कथा या रोमांचक विज्ञान.
विज्ञानम जनहिताय.
विज्ञानम जनहिताय प्रसारण दर रविवारी सकाळी साडेनऊ वाजता आणि पुनःप्रसारण दर शनिवारी रात्री नऊ वाजता फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
Lights, sound, camera, action.
तराने पुराने सोमवार ते शुक्रवार सकाळी आठ वाजता, सोमवार ते गुरुवार सायंकाळी पाच वाजता आणि रात्रो दहा वाजून तीस मिनिटांनी.
वाचू आनंदे.
स्त्रीवादी साहित्य निर्माण करणं असं आपण जेव्हा म्हणतो तेव्हा फक्त स्त्रीच्या दृष्टिकोनातनं तिची व्यथा मांडणं असं होत नाही, तर स्त्रीबद्दल केलेले विचार हे पुरुषाच्या दृष्टिकोनातनं सुद्धा कसे असू शकतात, तर त्याचं उत्तम सादरीकरण त्यांनी आत्ता या कादंबरीतनं केलं.
हम्म.
म्हणजे पुरुषाच्या नजरेतनं आता ती कशा पद्धतीने आहे, ती कशी येते, तर
जो विचार त्यांनी स्वतःच केलाय, एका स्त्रीनेच विचार केलाय की पुरुष स्त्रीकडे कशा दृष्टीने बघत असतील.
खरं हो, तर हे सुद्धा वेगळेपण आहे मालतीताईंच्या लेखनाचं. आपण स्त्रीवादी साहित्य निर्माण करणं असं जेव्हा म्हणतो तेव्हा फक्त स्त्रीच्या नजरेतनं तिची व्यथा काय असू शकते, तिचा दृष्टिकोन समाजाकडे पाहण्याचा काय असू शकतो असं नाही, तर पुरुषांच्या नजरेतून सुद्धा स्त्री काय आहे, तिचे विचार कसे आहेत, पुरुष काय विचार करतोय तिच्याबद्दल, तर हे मांडणं त्यांच्या नजरेतनं हे मालतीताईंचं वेगळेपण जे आत्ता वैशाख या पात्रातनं आलं समोर.
हम्म. हम्म.
आणि मग विरलेले स्वप्न ही कादंबरी असेल, हिंदोळ्यावर असेल, कळ्यांचे निश्वास, दोघांचे विश्व, हे सगळं लेखन आल्यानंतर विभावरी शिरूरकर कोण, ही बंडखोर लेखिका कोण असा प्रश्न निर्माण झाला आणि शोधाशोध सुद्धा सुरू झाली. तर मालतीताईंच्या साहित्याला समर्पित मागचा भाग आणि आजचा भाग म्हणजे खरोखर बरेच विचार आणि स्त्री ही मध्यवर्ती भूमिका ठेवून तिच्या भोवती गुंफलेले विषय किती वेगळ्या पद्धतीने हाताळू शकते एक लेखिका, त्याचं उत्तम सादरीकरण त्यांच्या कथांमधनं आलेलं आहे. तुम्ही दोघीही पुढच्या भागात सुद्धा आमच्या बरोबर असणारच आहात, मात्र आम्ही वाचन करणार आहोत ती लेखिका वेगळी असणार आहे. ती लेखिका कोण आहे, त्यांचं काय साहित्य आम्ही वाचनासाठी घेणार आहोत हे मात्र आपण गुपितच ठेवूया. <laughs> पुढच्या भागात आपण भेटूया. या भागामध्ये तुम्ही खूप छान साथ दिलीत, खूप छान वाचन केलं, त्याबद्दल धन्यवाद.
Thank you.
शब्दांचे हे विश्व वेगळे, क्षणाक्षणाला साद घालते.
कधी साजिरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते.
नव्या नव्या या वाटेवरती जगा वेगळी कथा रंगते.
पदर धुक्याचा शोधित असता कवितेचे पाऊल वाजते.
वाचू आनंदे, वाचू आनंद.